नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला ज्यांच्या जीवनात अनपेक्षित वळण आलं आणि ज्याचा सत्यशोध घेताना संपूर्ण आयुष्य बदलून टाकले. औरंगाबाद जिल्ह्यातील नारायणगाव येथून आलेले योगेश दास मस्के एक सामान्य प्रायव्हेट सेक्टरमध्ये कार्यरत कर्मचारी, परंतु त्यांचा प्रवास काहीसा वेगळा आहे. योगेशजींनी आपल्या आयुष्यात पारंपरिक धार्मिक साधना केली. ज्ञानेश्वरी पारायण, हनुमान चालिसा, रामनवमी, गोकुळाष्टमी अशा अनेक भक्ती पद्धती ते श्रद्धेने करत होते. पण त्यानंतर त्यांच्या आयुष्यात एक असा क्षण आला ज्याने सगळं चित्र बदलून टाकलं. एका वैद्यकीय तपासणी दरम्यान त्यांना समजलं की त्यांच्या शरीरात चार पॉईंट रक्त आहे. डॉक्टरही चकित झाले की इतक्या कमी रक्ताने ते कसे जिवंत आहेत. त्यांना सहा महिन्याच्या औषधोपचारांची गरज असल्याचं सांगण्यात आलं, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. योगायोगाने त्यांना एका मेडिकल स्टोअरमध्ये संत रामपालजी महाराजांचे अनुयायी भेटले आणि त्यांच्या चर्चेतून ज्ञानगंगा हे पुस्तक त्यांच्यापर्यंत पोहोचलं. त्या रात्री त्यांनी पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि त्या ज्ञानाने त्यांचे मन ढवळून निघाले. आठ दहा दिवस अभ्यास केल्यानंतर त्यांचा निश्चय झाला, गुरुदीक्षा घ्यायचीच. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात अविश्वसनीय परिवर्तन झाले. फक्त पंधरा दिवसातच त्यांचे रक्ताचे प्रमाण चार पॉईंटवरून थेट बारा पॉईंटवर पोहोचले. डॉक्टरही चकित झाले. त्यांचे शारीरिक आजार बरे झाले, घरगुती समस्या सुटल्या आणि भक्तीमुळे त्यांच्या जीवनात स्थैर्य आले. एका अपघातात त्यांचा जीव वाचला आणि त्यांच्या कुटुंबालाही शारीरिक आणि मानसिक लाभ मिळाले. हा चमत्कारिक बदल कसा झाला? संत रामपालजी महाराज यांचे ज्ञान त्यांच्या जीवनात कशा प्रकारे प्रकाशाचा किरण ठरले? चला ऐकूया स्वतः योगेश दास मस्के यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
योगेश दास मस्के.
आपण कुठून आलात?
मी नारायणगाव, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद येथून आलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी नोकरी करतो प्रायव्हेट सेक्टरमध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आम्ही पारंपरिक पद्धतीची भक्ती करत होतो, ज्यामध्ये आम्ही ज्ञानेश्वरी पारायण, आमच्या गावामध्ये जो पारंपरिक सप्ताह चालायचा त्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण करायचं आठ दहा दिवसामध्ये. त्यानंतर गणपतीची पूजा, त्यानंतर हनुमानजीचे दररोज हनुमान चालीसा घेणं, रामांची रामनवमीला हे करणं, श्रीकृष्णाचं गोकुळाष्टमीमध्ये गोकुळाष्टमीच्या वेळी पूजा आणि त्यांचा जन्माचा उत्सव मनवणं, या पूजा करत होतो.
सर, संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाची माहिती अशी मिळाली, मी एकदा हॉस्पिटलला गेलेलो होतो पैठण या शहरामध्ये. तेथे मग मी डॉक्टरांकडे चेकअप केलं, ब्लड टेस्ट केली डॉक्टरांनी आणि ब्लड घेतल्यानंतर मला त्यांनी दवाखान्यात एक घंटा थांबायचं सांगितलं. त्यानंतर रिपोर्ट आला. डॉक्टरांनी मला कॅबिनमध्ये बोलवलं. कॅबिनमध्ये बोलवल्यानंतर ते म्हणे, आपल्या शरीरामध्ये फक्त चार पॉईंट रक्त आहे, आपण इथपर्यंत कसे आलात? मग डॉक्टरांना मी म्हटलं, मी माझ्या गाडीवर इथपर्यंत आलो. त्यानंतर मग डॉक्टरांनी मला एक महिन्याचं मेडिसिन दिलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला सहा महिन्याची ट्रीटमेंट घ्यावं लागेल, तेव्हा आपलं एच बी लेवलला येईल. मी त्यांना बरं म्हटलं आणि ते मेडिसिन घेण्यासाठी मेडिकलवर गेलो. त्या मेडिकलवर गेलो असता त्यावेळी तेथे संत रामपालजी महाराजांचे दोन शिष्य आलेले होते. ते मेडिकल ओनरशी ज्ञानगंगा या पुस्तकाविषयी माहिती सांगत होते. चर्चा चालू होती त्यांची संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानगंगा या पुस्तकाबद्दल. ती चर्चा ते मेडिकल द्यायच्या वेळेत मी ती चर्चा ऐकली, ते पुस्तक बघितलं. मग माझी थो इच्छा झाली, मी ते रामपालजी महाराजांच्या शिष्यांना म्हटलो की मला हे पुस्तक हवं आहे. मग त्यांनी मला ते पुस्तक दिलं आणि ते पुस्तक मी त्यांच्याकडून घेतलं आणि ते पुस्तक घेऊन मी घरी आलो. ते पुस्तक मी ज्या दिवशी घरी आलो त्या दिवशी रात्री वाचायला सुरुवात केली. ते पुस्तक मी तीस पस्तीस पेजेस वाचले त्याच रात्री. त्यानंतर मग मी रात्री बारापर्यंत ते पुस्तक वाचल्यानंतर झोपलो. सकाळी परत सहाला उठून मी ते पुस्तक काढलं आणि पाठीमागून जे काही त्या पुस्तकावरती मुलाखती दिलेल्या होत्या त्या मुलाखती मी वाचायला सुरुवात केली. तर एक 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 मुलाखती वाचत असताना माझा त्या पुस्तकावर विश्वास दृढ व्हायला लागला. त्यानंतर मग मी त्यातलं सृष्टीरचना असे अनेक पार्ट जे काही त्या पुस्तकामध्ये होते ते चाळायला सुरुवात केली. त्या पुस्तकाचा अभ्यास मी आठ ते दहा दिवस केला. तसेच त्या पुस्तकावर जे काही चॅनलवरती संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात ते मी बघायला सुरुवात केली आणि जे शिष्य मला पैठणमध्ये भेटले होते त्यांच्याशी चर्चा चालू केली मी ते पुस्तक वाचल्यानंतर एक आठ ते दहा दिवसामध्ये. त्यानंतर मग एक दिवस त्यांनी ते शिष्य माझ्या घरी आले. मग त्यांनी मला त्या पुस्तकाबद्दल सर्व काही माहिती दिली. आपल्या शास्त्रामध्ये कुठं काय ज्ञान आहे, कसं आहे, या पुस्तकातलं ज्ञान काय आहे, संत रामपालजी महाराज आपल्याला कुठलं ज्ञान देत आहेत, मोक्षाचा मार्ग काय आहे, पूर्ण परमात्मा काय आहे, पूर्ण परमात्माची ओळख काय आहे, हे सर्व मला ते शिष्यांनी त्यावेळी समजावून सांगवलं आणि आपल्या शास्त्रामध्ये दाखवलं. त्यानंतर हे सगळं बघितल्यानंतर माझ्या मनाचा एक निश्चय झाला की आपण आता गुरु करावं. आणि मग मी संत रामपालजी महाराजांच्या शिष्य जे होते सं संत रामपालजी महाराजांची, त्यांना म्हटलं मला नामदान घ्यायचं, मला गुरु करायचे. तर त्यावेळी ते म्हणे आपल्याला जालन्याला जाऊन नाम घ्यावे लागेल. मी म्हटलं ठीक आहे, आपण जालन्याला जाऊन नाम घेऊ.
मग तिथून आम्ही एक साठ किलोमीटर जालन्याला गेलो, नामदान सेंटरला गेलो. त्यावेळी तिथं रामपालजी महाराजांच्या शिष्यांनी मला सर्व नियम वाचून दाखवले, सर्व भक्ती विधी कसा आहे काय आहे सर्व समजावून सांगितले आणि संत रामपालजी महाराजांनी मला अनुग्रह दिला.
सर, जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराजांचे शिष्य त्या मेडिकल स्टोअरला आले होते आणि त्यांच्याकडनं आपण ज्ञानगंगा हे पुस्तक घेतलं, त्याचं अध्ययन केलं आणि कुठेतरी तुम्हाला वाटलं की आपण संत रामपालजी महाराजांचा हा मार्ग स्वीकारायला हवं म्हणून आपण त्यांच्याशी जोडले गेलात, त्यांच्याकडनं सद्भक्ती घेतली. मला हे विचारायचं की जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात, त्यांच्या भक्तीत लागलात, त्यानंतर आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये किंवा आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर सर्वात पहिला हा अनुभव आला की मला शारीरिक रोग सर्व माझे संपले. त्यानंतर मला मोक्षाचा मार्ग मिळ मिळाला. संत रामपालजी महाराजांच्या याच्या ज्या दिवशी मला ते पुस्तक मिळाले त्या डॉक्टरांकडे मी नाम घेतल्यानंतर पंधरा दिवसांनी गेलो. डॉक्टरांनी परत माझं ब्लड घेतलं, माझं चेकअप केलं आणि मला एक घंटा बसवलं तिथं ब्लड रिपोर्ट येईपर्यंत. ब्लड रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांना आश्चर्य झालं. त्यांनी मला कॅबिनमध्ये बोलवलं. म्हणे आपण आठ दिवसामध्ये असं काय खाल्लं आहे की आपलं चार पॉईंटवरून बारा पॉईंटवर रक्त गेलं. मग म्हटलं मी मी गुरु केले. ते म्हणे कोण गुरु केले तुम्ही? म्हटलं मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊन त्यांच्या सांगितलेल्या भक्तिमार्गामध्ये भक्ती करतो आहे. ते म्हणे मग मला त्यांचं पुस्तक वगैरे काही आहे का? ते कोणते संत आहे, कुठले आहे, काय आहे, कशी भक्तिविधी? डॉक्टरांनी मला विचारायला सुरुवात केली. मग त्यावेळी मी डॉक्टरांना ज्ञानगंगा हे पुस्तक दिलं. डॉक्टर म्हणे असंही होऊ शकतं का? म्हटलं हा चमत्कार आहे आणि संत रामपालजी महाराज हे परमात्मा स्वरूपात आलेले आहे आणि ते काहीही करू शकतात. हे तुमच्यासमोर जिवंत उदाहरण आहे. हा एक लाभ झाला. त्यानंतर मी ॲग्रिकल्चर फील्डमध्ये मार्केटिंगला असल्यामुळे मला टू व्हीलरवरती फोर व्हीलरवरती फिरावं लागतं. तर असंच एक दिवस मी फिरत असताना लोकल ग्रामीण क्षेत्रामध्ये मी टू व्हीलरवर चाललो होतो आणि समोरून एक टू व्हीलर आली. त्या टू व्हीलरवाल्यांनी डायरेक्ट मला उडवलं. ते उडवल्यानंतर तो गाडीवरून रोडवरती पडला, त्याला भरपूर लागलं. त्याची गाडी पण पूर्ण फुटली समोरून, हेडलाईट वगैरे, त्याचं गाडीचं पुढचं चाक वाकडं होऊन गेलं. पण माझ्या गाडीला कुठेही काही टच झालं नाही, मी खालीसुद्धा पडलो नाही. त्यावेळी माझा जप चालू होता सतनामाचा. तर संत रामपालजी महाराजाची माझ्यावर ही खूप मोठी कृपा झाली. त्यानंतर आमच्या घरामध्ये काही क्लेश, वातावरण थोडंसं वादविवाद होते, ते पण संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर संपले. त्यानंतर संत रामपालजी महाराजांनी मला जे काही आमचं छोटंसं घर होतं त्यांनी एक चांगल्यापैकी पाच सहा रूमचं घर दिलं. अशापैकी भरपूरसे लाभ संत रामपालजी महाराजांनी दिले. आणि त्यानंतर मिसेसला जे काही प्रॉब्लेम होता, थोडंसं बी पी वाढायचा, वेट जास्त व्हायचं, ते पण संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर संपलं. कुठली गोळी घ्यायचं काम पडलं नाही आणि त्या पण नामदानीत आहेत.
अ, सर, जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झाले. प्रामुख्याने अ, जे काही आपलं सुरुवातीला जे रक्ताचा जो अ, क- घटक क्रमांक एच बी जो आहे हा चार पॉईंटपर्यंत आलेला होता, परंतु केवळ पंधरा दिवसात संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती केल्याच्यामुळे तो बारा पॉईंटवर पोचला आणि हे बघून डॉक्टरसुद्धा चकित झालं. तर हे खरंच आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे की सद्भक्ती केल्यामुळे हे सुद्धा लाभ होतात. तर अशा या लाभातून आपण आपल्यासारखे जे काही आपले अ, व- मित्रपरिवार आहेत, आप्तेष्ट आहेत, नातलग आहेत आणि जो दुःखी समुदाय आहे, त्याचप्रमाणे काही रोगी आहेत जे आपल्या रोगापासून मुक्त होऊ पाहत आहात परंतु त्यांना काही मार्ग भेटत नाही, तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी सर्वांना संदेश तर नाही देणार, पण प्रार्थना करील, विनंती करील की आज जगामध्ये संत रामपालजी महाराज हे पूर्ण परमात्मा म्हणून अवतरलेले आहेत आणि ते जी भक्ती देतात त्या भक्तीमध्ये सर्व काही सुख आहे, मोक्षाचा मार्ग आहे, शास्त्रानुसार भक्ती आहे आणि तो मोक्षाचा मार्ग आपल्याला बाकी कुठून मिळत नाही. आपल्याला जी काही घरातले काही इतर बाधा असो, हे सर्व काही संत रामपालजी महाराजांच्या भक्तीला सुरुवात केल्यानंतर समाप्त होतात आणि आपल्याला सुखी जीवन जगायला मिळतं. तर माझी सर्व काही समाजाला जे काही आज माझा मुलाखत ऐकतायत यांना सगळ्यांना प्रार्थना आहे की आज जगामध्ये सुख कुठंच नाही आहे आणि त्या सुखाच्या प्राप्तीसाठी आपण भटकत आहोत, तर त्या सुखाच्या प्राप्तीसाठी आपण संत रामपालजी महाराजांच्या शरण यावे आणि ही भक्ती घ्यावी. ही भक्ती फारच सोपी, फारच सोपी आणि सरळ आहे, पारदर्शक आहे. या भक्तीमध्ये आपल्याला काहीच काही जास्त काही करायचं नाही. भक्ती एकदम सरळ, साधी, सोपी आहे आणि जशी संत रामपालजी महाराजांनी विधी दिली त्यानुसार आपण भक्ती केली की आपण मोक्षही प्राप्त करू आणि इथंही सुख भोगू.
अ, सर, जसं तुम्ही आज समाजाला आवाहन करत आहात की संत रामपालजी महाराज जी काही भक्तिविधी देतात साधकाला, त्या भक्तिविधीच्या जोरावर आणि त्या साधनेच्या जोरावर साधक सर्व सुखसंपन्न होतो, त्याचप्रमाणे त्याला मोक्षाचा मार्ग मिळतो. आपल्या ह्या भाष्यावर जर एखादा साधक आज अ, विश्वास ठेवू पाहत आहे आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायची आहे, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेणं फार सोपं झालं आहे. विविध चॅनलवरती त्यांचे सत्संग येतात, त्यावरती खाली पट्टी चालते, त्यावरती काही नंबर फ्लॅश होतात. त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण आपल्या क्षेत्रातील नामदान सेंटरचा कॉन्टॅक्ट घेऊन तिथं जाऊन आपण नाम घेऊ शकतो आणि संत रामपालजी महाराजांचं अनुयायी होऊ शकतो.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवर सत्संग प्रसारित होत असतात आणि सत्संग प्रसारणाच्या वेळी टी व्हीच्या स्क्रीनवर काही नंबर फ्लॅश होतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी जवळच्या जिल्ह्यामध्ये जे काही संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आहे त्याचा तिथला पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन ते व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांच्या अ, ती नामदीक्षा घेऊ शकतो. तर मला हे विचारायचं की ह्या नामदीक्षेसाठी त्या साधकाला त्या नामदान केंद्रावर जाऊन किती पैसे मोजावे लागतात जेणेकरून त्याला संत रामपालजी महाराज हे नामदीक्षा देऊ शकतात?
संत रामपालजी महाराजांची भक्तिविधी घेण्यासाठी कुठलाही एक रुपयाही लागत नाही. उलट संत रामपालजी महाराज भक्तिविधीमध्ये जी काही सामग्री लागतात ती फ्री ऑफ कॉस्ट त्या भगत आत्म्याला देतात.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.